साहिल शेठ नातेपुते देवा ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांच्या या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली लखंडावर अमरापूरकरांनी.
सुटला.
त्याबद्दल लखंडावर साठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समाज खात्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलं. लखंडावर आपलं बक्षीस या ठिकाणी मालकाकडूनच घ्यायचं आहे.
25 पळतो या मैदानाचा आणि 25 मध्ये सुंदर अशा चार गाड्यात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. गाडी क्रमांक 25चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी श्री नाव खंडनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, पंधरेकरांची रायफल पळाली आणि गिरवीकरांचा रुद्रा पाहिला. सुंदर गाडी सेमीला पात्र. सोडा मागे 26 लावून घ्या झेंडेवाले.